Jay Maharastra मित्रांनो, आज अमावस्या आहे बघा आणि म्हटलं चला सकाळी सकाळी आता थोडंसं बाहेरही जाऊन येऊ आणि दर्शनही करून घेऊ. मारुतीरायांचं मंदिर आहे बघा इथं छोटंसं, तर तिकडेच मंदिराकडे चाललो होतो. आणि तसं बघायला गेलं तर आज हवा पण खूप सुटली. अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये खूप भारी वाटतं मित्रांनो, जेव्हा बाहेर निघतं माणूस घरातून. आपण बघू शकता की कसले झाडं आणि काय ते वातावरण आहे, खूप मजा येते मित्रांनो इकडं फिरायला. खरं तर खूप भारी वाटतंय. असा रस्ता आहे बघा, पलीकडे बघितलं तर तिकडं हायवे आहे आणि ॲक्च्युली हायवेलाच ते मंदिर आहे. त्या मंदिराकडेच आपण चाललो आहे आता. बघू पुढं कसं वातावरण आहे कसं नाही. ते तिकडं आमचं कॉलेज आहे बघा, ते तिकडं आमचं कॉलेज आहे मित्रांनो. आणि असंच आता कॉलेजला चाललो आहे. बघू शकता आपण कसं वातावरण आहे. तुम्हाला ते कॉलेज दिसत असेल पाठीमागे, खूप छोटंसं आहे पण असो काही नाही. ठीक आहे मित्रांनो, चला आपण आता मंदिराजवळच भेटूया.
मित्रांनो, आपण समोर बघू शकता एक मागे बालाजी लॉन्स म्हणून आहे, जे की मंगल कार्यालय आहे. तिथंच हे छोटंसं मारुतीरायांचं मंदिर त्यांनी बांधलेलं आहे. आपण बघू शकता तिथं मारुतीरायांची मूर्ती आहे, त्याचबरोबर आणखीन गणपती बाप्पांचीही मूर्ती आहे आणि शनी महाराजांची मूर्ती ठेवलेली आहे मित्रांनो. इकडं आपण बघू शकता की प्रभू रामचंद्र आणि सीतामाता यांची प्रतिमा आहे. इकडं असं वातावरण आहे मित्रांनो. आणि इकडच्या साईडला हनुमंतरायांची जी प्रतिमा लावलेली आहे इकडनं आपण बघू शकता. आणि मंदिरात जाताना कधी उजवा पाऊलच ठेवून जायचं असतं मित्रांनो. हे बघा आपले हनुमंतराय, गणपती बाप्पा, खूप भारी वाटतं मित्रांनो. मनसोक्त मन प्रसन्न होऊन जातं इथं आल्यानंतर. माझं दर्शन घेऊन झालं आणि म्हटलं चला परिक्रमा करून घेऊ. इकडं आपण बघू शकता शनी महाराजांचा फोटो ठेवलेला आहे आणि वरती जे आहे तर हनुमान चालीसा आणि चोपाई आहे मित्रांनो हनुमंतरायांची. आपण बघू शकता अशा प्रकारे देवाचं दर्शन घेऊन झालं आणि म्हटलं चला आता. बघू शकता मित्रांनो, खूप भारी वाटलं मला दर्शन घेऊन. पुढं आता मेसला जायचं होतं. इकडं असं वातावरण आहे, घरं वगैरे, खाली कॉलनी आहे मित्रांनो. इथून आता खाली इकडं मेसला आलो मी. इथं मागे कॉलेज आहे आणि मेसला ही जे समोर दिसतंय तर ही मेसचं शटर आहे मित्रांनो. हे बघा, ही अशी मेस आहे आमची. इथं थोडा वेळ बसलो होतो, जेवण बनलेलं नव्हतं. काकू म्हणे थोडा वेळ बसून घे, म्हटलं ठीक आहे. नंतर बघा मित्रांनो, जेवण वगैरे खूप छान होतं. एक नंबर टेस्ट होती मित्रांनो जेवणाची. मातोश्री भोजनालय खूप एक नंबर अशी टेस्ट आहे मित्रांनो जेवणाची. आपण बघू शकता. जेवण केल्यानंतर जो आनंद भेटतो ना मित्रांनो इथल्या मेसचा, तो खरंच कुठं नाही. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.